नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सहदेव सावके तुम्हा सर्वांचं स्वागत करतो SJ PHARMA या यूट्यूब चॅनलमध्ये, तसंच आपलं जे ॲप्लिकेशन आहे SJ PHARMA या ॲप्लिकेशनमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांनाच माहीत आहे की DMER फार्मसीची 207 जागांची व्हॅकन्सी आलेली आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, अशातच एक खूप आनंदाची बातमी तुमच्या सर्वांसाठी मी घेऊन आलेलो आहे आणि ती म्हणजे तर सेंट्रल गव्हर्नमेंटद्वारे आपण म्हणू शकतो All India Institute of Medical Science AIIMSद्वारे विद्यार्थी मित्रांनो खूप जास्त अशा प्रमाणात फार्मसीची व्हॅकन्सी निघलेली आहे. बाकीच्यासुद्धा पोस्ट आहेत, पण आपण आज फार्मसीच्या व्हॅकन्सीबद्दल बोलणार आहोत. तर यामध्ये तुम्हाला नेमकं क्रायटेरिया काय आहे, म्हणजे तुम्हाला एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय लागणार आहे, एक्सपिरियन्स वगैरे लागणार आहे की नाही, कुठे किती जागा आहेत आणि टोटल किती व्हॅकन्सीज आहेत हे सुद्धा आपण बघणार आहोत. आलं लक्षात? तर लक्ष देऊ नका, पूर्ण प्रकारे फीज वगैरे काय आहे, क्रायटेरिया काय आहे, सगळं याच्यामध्ये समजून सांगितलं जाईल. त्यामुळं व्हिडिओ आहे शेवटपर्यंत बघा. तर तुम्ही सर्व इथं बघू शकता की काय आहे, अखिल भारतीय आयुर्वेद संस्थान, त्यालाच आपण काय म्हणतो All India Institute of Medical Science. तर यांच्याद्वारे विद्यार्थी मित्रांनो कॉमन रिक्रुटमेंट एक्झामिनेशन अशी एक काय काढलेली आहे त्यांनी, ॲडव्हर्टाइजमेंट काढलेली आहे. नोटीस वगैरे इथं दिलेली आहे त्यांनी, 278 नंबरची नोटीस 2025ला ही डेट म्हणजे नोटिफिकेशन आलेलं आहे 11/7/2025, म्हणजेच काल परवाच्या दिवशी ही ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. तर ही जी डिटेल रिक्रुटमेंट आहे इथं दिलेली आहे त्यांनी. ओके, आणि कुठे कुठे लागणार आहेत फार्मसीचे पदं, तर AIIMSमध्ये किंवा अदर जे सेंट्रल गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट आहेत किंवा बॉडीज आहेत, जसं की ESIC hospitals वगैरे आहे की नाही, तर अशा ठिकाणी हे वॅकन्सी राहणार आहेत. आणि याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो किती वॅकन्सीज आहेत ते आपण नंतर बघूयात. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, इम्पॉर्टंट डेट्स काय आहेत, फॉर्म भरण्याला सुरुवात नेमकी कधी होत आहे. तर कधी विद्यार्थी मित्रांनो, इकडे बघा, स्टार्ट ऑन म्हणजेच काय, तर 12/7 म्हणजे कालपासून फॉर्म भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि 31/7 म्हणजे 31 जुलैपर्यंत तुम्ही काय करू शकता विद्यार्थी मित्रांनो, अप्लाय करू शकता. ओके, आणि त्याच्यानंतर एक्झामची डेट काय दिलेली आहे त्यांनी, टेंटेटिव्ह जी डेट आहे की या तारखेला तुमची एक्झाम होऊ शकते, म्हणजे 31 जुलैपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि लगेच त्याच्या नेक्स्ट मंथमध्ये म्हणजे 25 आणि 26 ऑगस्टला तुमची एक्झाम होऊ शकते. म्हणजे एक महिना फक्त तुम्हाला स्टडीसाठी आहे. तसं आत्तापासून जर तुम्ही फॉर्म भरत असले समजा तर तुम्हाला 1 ते 1.5 महिना भेटू शकतो. आणि पॅटर्न काय आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. पॅटर्नसुद्धा आपल्याला खूप चांगला सोपा आहे, तर तुम्हाला ते काय करायचं आहे त्या प्रकारेच अभ्यास करायचा आहे. आता डेटबद्दल आपण बोललो, आता बघणार आहे विद्यार्थी मित्रांनो आपण ॲप्लिकेशन फीबद्दल. कशाबद्दल? ॲप्लिकेशन फीबद्दल. तर ॲप्लिकेशन फी वगैरे यांची थोडी जास्त आहे विद्यार्थी मित्रांनो. ॲप्लिकेशन फी थोडी यांनी जे DMERला 900 रुपये वगैरे होते त्याच्यापेक्षाही खूप जास्त प्रमाणात यांनी काय ठेवलेली आहे, ॲप्लिकेशन फी ठेवलेली आहे. वेट अ मिनिट, तुम्हाला ॲप्लिकेशन फी दाखवतो. सॉरी, तर हे बघा, ॲप्लिकेशन फी जर तुम्ही बघितली तर जनरल आणि OBC जे आहेत यांच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो 3000 रुपये का आहे ॲप्लिकेशन फी आहे आणि SC, ST candidate आणि EWS जे आहेत यांच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो 2400 रुपये का आहे फी आहे. तुम्हाला जर दोन वेगवेगळ्या ठिकाणी फॉर्म भरायचा असेल किंवा दोन पोस्ट वेगवेगळ्या ठिकाणी म्हणत नाही मी, वेगवेगळ्या पोस्टचा फॉर्म जर भरायचा असेल, फॉर एक्झाम्पल दोन वेगवेगळ्या पोस्टचा, तर तुम्हाला वेगवेगळी फी काय करावं लागेल, सबमिट करावं लागेल. एवढं तुम्हाला ध्यानात घ्यायचं आहे. ओके, आता फीबद्दल क्लिअरिटी झाली. आता विद्यार्थी मित्रांनो आपण क्लिअर करणार आहे की फार्मसिस्ट पदासाठी नेमकं काय एज्युकेशनल क्वालिफिकेशन लागणार आहे आणि किती व्हॅकन्सीज फार्मसिस्ट पदाच्या आहेत, कोणत्या कॅटेगरीच्या, हे सुद्धा आपण डिटेलमध्ये बघणार आहे. तर आपण खाली जाऊया, स्क्रोल करूया. आपल्या फार्मसिस्ट पदाचे जे व्हॅकन्सी आहेत किंवा त्याला काय नेमकं हे लागणार आहे क्वालिफिकेशन, तर ते आपण लगेच बघूया. बघा, इथं आहे फार्मसी पद, pharmacist grade second, dispensing attendants, pharma chemist, chemical examiner, pharmacist किंवा फार्मासिस्ट ॲलोपॅथी असे वेगवेगळ्या पोस्टमध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नाव दिलेले आहेत, वेगवेगळ्या AIIMSमध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी. ओके, जसं की फॉर एक्झाम्पल इथं बघा फार्मासिस्ट ग्रेड सेकंड असं नाव दिलेलं आहे AIIMS ऋषिकेशमध्ये. तर यांनी काय दिलेलं आहे, एज लिमिट 21 ते 27 वर्ष. ओके, आता तुम्ही म्हणसाल तर 21 ते 27 वर्षच आहे का, तर नाही, वर एज रिलॅक्सेशनचा क्रायटेरिया दिलेला आहे. तर एज रिलॅक्सेशनचा क्रायटेरिया तुम्ही वर बघू शकता की कोणत्या कॅटेगरीला किती रिलॅक्सेशन दिलेलं आहे. पण यांनी 21 ते 27 वर्ष दिलेलं आहे. याच्यानंतर फॉर एक्झाम्पल OBC candidate असतील, त्यांना जर 3 वर्षाचा जर सूट दिलेली असेल तर मग ते 30 वर्षापर्यंत असले तर ते फॉर्म भरू शकतात. ओके, मग SC ST कॅटेगरीवाल्यांचा जर 5 वर्षाचा जर एज रिलॅक्सेशन जर असते तर विद्यार्थी मित्रांनो ते 32 वर्षापर्यंत काय करू शकतात, फॉर्म भरू शकतात. असं एज रिलॅक्सेशन वर दिलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. इसेन्शियल क्वालिफिकेशन काय आहे विद्यार्थी मित्रांनो, तर diploma in pharmacy from recognise university किंवा इन्स्टिट्यूशन, म्हणजे डिप्लोमा इन फार्मसी असायला पाहिजे तुमच्यापाशी, डी फार्मा तुमच्याकडे असायला पाहिजे. हे सगळ्यांकडेच आहे आपल्या विद्यार्थ्यांकडे, ही खूप चांगली गोष्ट आहे. त्याच्यानंतर दुसरी कंडिशन काय आहे, should be a registered pharmacist under Pharmacy Act 1948, म्हणजे त्याचं registration झालेलं असायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. कशामध्ये, 1948चा जो आपला फार्मसी ॲक्ट आहे त्याच्या अंडरमध्ये registration झालेलं असायला पाहिजे. ओके, तर एवढं त्यांनी काय दिलेलं आहे, इसेन्शियल. डिझायरेबल म्हणजे तुमच्याकडं असेल तर चांगली गोष्ट, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. एक्सपिरियन्स इन मॅन्युफॅक्चरिंग किंवा स्टोरेज किंवा testing of transfusion fluids in the reputed hospital किंवा इंडस्ट्री, हा जर असेल तर ठीक, नाही तरी पण तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता. ही कंडिशन कोणाची आहे, तर AIIMS ऋषिकेशवाल्यांनी दिलेली आहे. त्याच्यानंतर AIIMS पटनावाल्यांनी पण त्यांनी 21 ते 27 वर्ष दिलेलं आहे, डिप्लोमा इन फार्मसी आणि registration असायला पाहिजे हे सुद्धा त्यांनी सांगितलं. त्याच्यानंतर फार्मसी लेडी हार्डिंग आणि मेडिकल कॉलेज हे जे आहे सुचेता कृपलानी वगैरे, तर इथे पण त्यांनी 18 ते 25 काय दिलेलं आहे, एज क्रायटेरिया दिलेला आहे, पण एज रिलॅक्सेशन तुम्हाला कन्सिडर करायचं आहे. वर प्रत्येक कॅटेगरीला काय एज रिलॅक्सेशन आहे ते पण दिलेलं आहे, तर ते तुम्ही बघू शकता. ओके, यांनी पण काय दिलेलं आहे, 12वी झालेली पाहिजे आपली तर आहे, त्याच्यानंतर डिप्लोमा झालेला पाहिजे आणि registration पाहिजे. म्हणजेच तुम्ही जर सगळ्या फार्मसीच्या जागा बघितल्या तर त्याच्यामध्ये एक त्यांनी दिलेलं आहे की तुम्हाला डी फार्म का आहे मस्ट आहे. काय डी फार्म का आहे मस्ट आहे, सोबत अँड सोबत ऑर नाही म्हणते, प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला registration असणं काय आहे गरजेचं आहे. 1948चा जो फार्मसी ॲक्ट आहे त्याच्या अंडर registration असणं गरजेचं आहे. हे झाला तुमचं क्वालिफिकेशनचा क्रायटेरिया विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे सगळे डिप्लोमा होल्डर जे आहेत, डिग्री असो डिप्लोमावाले सुद्धा असो, त्यांना फॉर्म भरता येईल. इथं झाली क्लॅरिटी. आता आपण बघूयात की किती व्हॅकन्सी नेमक्या आहेत. तर त्यासाठी तुम्हाला स्क्रोल करावं लागेल. बघा, स्क्रोल केल्याच्या नंतर आपण जर खाली गेलो तर कॅटेगरी वाईज सगळं डिस्ट्रीब्युशन त्यांनी व्हॅकन्सी मॅट्रिक्स काय केलेलं आहे, दिलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं, आपल्या फार्मासिस्ट पदाबद्दल सगळी माहिती बघायची आहे. तर इथं आलो आपण आता कॅटेगरी वाईजवर, सॉरी इथं आलो आपण आता कॅटेगरी वाईजवर. बघा आता याच्यामध्ये काय आहे तर फार्मसीचे जे पोस्ट आहेत बघा, आत्ता जे वेगवेगळे नाव सांगितले मी, pharmacist allopathic, pharmacist grade second, dispensing attendant, pharmacist, pharma chemist किंवा केमिकल एक्झामिनेशन सगळे आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं नाव आहे त्याला, पे स्केल सगळ्यांचा सारखाच आहे सर्व पोस्टचा. ओके, तर बघा इथं काय दिलेलं आहे, ESIC Uttarakhand म्हणजे employee state insurance corporation hospital जे उत्तराखंडचं, तिथं अनरिझर्वच्या 6 वॅकन्सीज, त्याच्यानंतर SCची एक वॅकन्सी, अशा टोटल 7 वॅकन्सी आहेत. त्याच्यानंतर AIIMS ऋषिकेश जे आहे इथं 12 वॅकन्सी अनरिझर्व, 2 EWSच्या, 7 OBCच्या, 4 कशाच्या आहेत SCच्या आहेत आणि 2 कशाच्या आहेत STच्या आहेत आणि टोटल किती आहेत 27 आहेत. एक्स सर्व्हिसमॅनच्या 5 आहेत, PWDच्या म्हणजे फिजिकली वीक जे आहेत त्यांच्यासुद्धा 5 आहेत. तर अशा प्रकारे त्यांनी वॅकन्सी मॅट्रिक्स दिलेलं आहे आपल्याला. तुम्हाला जिथं इथं फॉर्म भरायचा तुम्ही बघू शकता. फॉर एक्झाम्पल एखादा विद्यार्थी असेल, त्याला महाराष्ट्रामध्ये फॉर्म भरायचा असेल तर मग आपण काय करणार, महाराष्ट्र आहे का याच्यातनी, तर बघा आहे महाराष्ट्र, ओके, इथं महाराष्ट्र त्यांनी दिलेलं आहे. काय तर फार्मासिस्ट ॲलोपॅथिक ESIC Maharashtra म्हणजे एम्प्लॉई स्टेट इन्शुरन्स कॉर्पोरेशनचे हॉस्पिटल्स आहेत महाराष्ट्रातले. तर अनरिझर्वच्या 6 वॅकन्सीज, एक वॅकन्सी कशाची आहे EWSची, 3 वॅकन्सी OBCच्या, 2 वॅकन्सी SCच्या, त्याच्यानंतर एक वॅकन्सी STची आणि टोटल अशा 13 वॅकन्सी आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये 13 वॅकन्सी आहेत. तसं वर जर गेले तुम्ही गुजरात, तर गुजरातमध्ये सुद्धा किती आहेत, गुजरातमध्ये टोटल 30 वॅकन्सी आहेत. कॅटेगरी वाईज तुम्ही इथं बघू शकता, कॅटेगरी वाईज सगळ्या ठिकाणी. ओके, आता हे झालं विद्यार्थी मित्रांनो वॅकन्सीज. टोटल किती आहे तुम्ही कुठेही फॉर्म भरू शकता. टोटल मला वाटते 312 ते 320च्या दरम्यान वॅकन्सी आणि खूप चांगल्या वॅकन्सीज आहेत विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे यावर्षी 320 जणांना फार्मसिस्ट लोकांना काय भेटणार आहे, जॉब भेटणार आहे आणि ते पण परमनंटचा. आलं लक्षात? एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण जर समोर गेलो तर स्कीम ऑफ एक्झामिनेशन नेमकी कशी आहे, म्हणजे एक्झाम कशी होणार आहे, एक्झामचा पॅटर्न काय आहे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. बघा फॉर्म भरण्याची जी डेट आहे कालपासूनच चालू झाली. या फॉर्मवर मी डिटेल काय भरून टाकेल, म्हणजे डिटेल तुम्हाला काय करेल, फॉर्म भरून त्याचा व्हिडिओ टाकेल, म्हणजे तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी एकदम सोपं जाईल. आता आपण बघणार आहे की एक्झामिनेशनची हे काय आहे, म्हणजे कशा प्रकारे एक्झामिनेशन होणार आहे तुमचं, तर आपण लगेच बघा. बघा, कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे तुमची. पॅटर्न, स्कीम आणि syllabus ऑफ एक्झामिनेशनमध्ये जर तुम्ही बघितलं तर ड्युरेशन ऑफ एक्झामिनेशन 90 मिनिट राहणार. तुमचा पेपर हा 5 सेक्शनमध्ये राहणार. सेम आपला TCSचा जसा पॅटर्न होता ना, त्या 5 सेक्शनमध्ये राहणार. ओके, त्या 5 सेक्शनमध्ये 20 प्रश्न राहणार, म्हणजे 20 पंच काय तर 100 प्रश्न तुम्हाला राहणार. पण इथे एका प्रश्नाला विद्यार्थी मित्रांनो 4 मार्क आहे, त्याच्यामुळे हा 400 मार्काचा पेपर राहील. प्रश्न 100 गुणिला 4 मार्काचा एक प्रश्न म्हणजेच 400 मार्काचा तुमचा पेपर राहील आणि 1/4 निगेटिव्ह मार्किंग राहील. म्हणजेच एक प्रश्न जर 4 प्रश्न जर तुमचे चुकले तर तुमचा एक मार्क तिथे काय होईल, मायनस होईल त्या मिळालेल्या मार्कमधून. तर त्याला आपण 1/4 निगेटिव्ह मार्किंग म्हणतो. ओके, आता 90 मिनिटं त्यांनी दिले, आता 5 सेक्शन्स आहेत. ओके, म्हणजेच 18 पंच 90, म्हणजे एका सेक्शनला तुम्हाला 18 मिनिटे, सेम TCSचा जो पॅटर्न आहे तसा काय राहील विद्यार्थी मित्रांनो, पॅटर्न राहील. 18 मिनिटे तुम्हाला एका सेक्शनसाठी टाईम मिळणार आहे. ओके, एवढं तुम्हाला ध्यानात ठेवायचं आहे. आलं लक्षात? हे सेम आता याच्यामध्ये दिलेले आहे, तुम्ही वाचू शकता सगळ्या गोष्टी. हां, दुसरी गोष्ट म्हणजे एक्झाम सिलेबस म्हणजे पॅटर्न काय आहे, तर विद्यार्थी मित्रांनो 20 प्रश्न, 100 प्रश्न जे आहेत त्याच्यातले 20 प्रश्न काय राहणार तुमचे नॉन टेक्निकलचे, आणि नॉन टेक्निकलमध्ये जनरल काय राहणार आहे, एकतर जनरल ॲप्टिट्यूड, सॉरी जनरल knowledge, त्यानंतर ॲप्टिट्यूड किंवा नॉलेज ऑफ कम्प्युटर. म्हणजेच काय तर आपलं जनरल नॉलेज GK ज्याच्यामध्ये आला, ॲप्टिट्यूड म्हणजे लॉजिकल ॲबिलिटी वगैरे, ॲप्टिट्यूड वगैरे त्याच्यामध्ये आला, बुद्धिमत्ता वगैरे, आणि नॉलेज ऑफ कम्प्युटर, असे टोटल मिळून 20 प्रश्न राहणार. मग राहिले किती, तर 100तून जर 20 गेले तर राहिले 80 प्रश्न. 80 प्रश्न तुमचे फार्माचे राहणार. ओके, ही खूप चांगली संधी आहे आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांसाठी, कारण की 80 प्रश्नांपैकी जास्तीत जास्त अभ्यास करून तुम्ही काय मिळवू शकता, मार्क मिळवू शकता. कारण की GKचा syllabus खूप वास्ट असतो, खूप जास्त असतो, त्याच्यामुळे GKमध्ये पैकीच्या पैकी मार्क घेणं खूप अवघड असतं. पण आपण फार्मा सब्जेक्टमध्ये आपले काय करू शकतो विद्यार्थी मित्रांनो, चांगले मार्क घेऊ शकतो. अशा प्रकारचा हा पॅटर्न आहे. तर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही आत्ता भरू शकता, आणि फॉर्मवर डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर तो सुद्धा मी टाकण्यासाठी तयार आहे. 1-2 दिवसामध्ये तो डिटेल व्हिडिओसुद्धा येऊन जाईल. अजून काही अडचण असेल तर तुम्ही मला डायरेक्टली टेलिग्रामवर काय करू शकता, मॅसेज करू शकता की सर अशी अशी अडचण आहे, तर तुम्हाला त्या अडचणीचं सोल्युशन दिलं जाईल. ओके, आणि टेलिग्रामचं नाव काय आपल्या SJ PHARMA, त्याची लिंक आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिसून जाईल. ओके, आणि तुम्हाला जर टेस्ट सिरीज पाहिजे असेल तर टेस्ट सिरीजसुद्धा आपल्या SJ PHARMAवर अवेलेबल आहे. सध्या ॲप्लिकेशन चालत नाही आहे, पण वेबसाईटवरून तुम्ही काय करू शकता, टेस्ट सिरीज घेऊ शकता. काही अडचण असेल टेस्ट सिरीज घेण्यासाठी तर ते तुम्ही मला विचारू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.